Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, मी Pradip kulkarni. गुरुचरित्राचं पारायण आपल्यापैकी बऱ्याच जणांनी केलं असेल. गुरुचरित्राचं पारायण करणं हे आपल्या भाग्यात असलं, नशिबात असलं तेव्हाच होतं. म्हणजेच ज्या वेळेला दत्तगुरूंची किंवा स्वामी महाराजांची इच्छा असेल त्याच वेळेला आपल्याकडून ही पारायण सेवा होते. काही कारणास्तव आपल्यापैकी बऱ्याच जणांना पारायण करणं शक्य झालं नसेल तर गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय अवश्य पठण श्रवण करावा. गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय महत्त्वाचा आहे. प्रत्येक अध्यायाची विशिष्ट फलश्रुती आहे, त्याचं महत्त्व आहे. परंतु चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय ज्यांना कल्पतरू म्हटलं जातं, आपली कुठलीही मनोकामना असेल, मनोकामना पूर्ण करणारा असा हा अध्याय आहे. जीवनातील कुठलंही संकट असेल, अडचणी असतील, त्यांचं निवारण करणारे असे हे अध्याय आहे. मग चौदावा अध्याय किंवा अठरावा अध्याय नित्यसेवेमध्ये कसा पठण करायचा, संकल्पयुक्त किंवा संकल्प न करता याची उपासना कशी करायची, त्यासाठी कुठले नियम पाळायचे, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. चौदावा किंवा अठरावा अध्यायाचं पठण कोण करू शकतं? स्त्री किंवा पुरुष कोणीही या दोन्ही अध्यायांचं पठण करू शकता. संकल्प करून किंवा संकल्प न करता नित्यसेवेमध्ये म्हणजेच दररोज आपल्याला जमेल तसे या अध्यायांचं पठण आपण करू शकता. सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता किंवा रोज शक्य नसेल प्रत्येक गुरुवारी आपण करू शकता. समजा स्त्रियांच्या बाबतीत अडचण असेल किंवा दुसऱ्या कुठल्याही कारणाने मध्ये खंड पडला, हरकत नाही, पुन्हा आपण तिथून पुढे वाचनास सुरू करा. या वाचनासाठी महत्त्वाचा नियम म्हणजे आपण मांसाहार करू नका. जर आपण संकल्पयुक्त समजा एकवीस दिवसांचं किंवा अकरा गुरुवार किंवा सहा महिन्यांसाठी जो आपण संकल्पात कालावधी बोलणार असाल तेवढे दिवस आपण या दोन्ही अध्यायांचं पठण करणार असाल, त्या काळामध्ये आपल्याला शाकाहारीच राहावं लागेल, मांसाहार करता येणार नाही. समजा नित्यसेवा म्हणून आपण रोज या दोन्ही अध्यायांचं पठण करत असाल किंवा आपल्याला पठण करायचं असेल, अशा वेळेला आपण ज्या दिवशी घरामध्ये मांसाहार होईल त्या दिवशी मात्र या अध्यायांचं वाचन करू नका. एवढा एकच महत्त्वाचा नियम आपल्याला या सेवेसाठी पाळायचा आहे. सूतक आलं किंवा अडचणीच्या काळात आपलं वाचन थांबवायचं, पुढे आपण पुन्हा वाचन सुरू करू शकता. आता चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय या दोन्हीही अध्यायांच्या वाचनाचे फायदे काय आहेत ते आपण बघूया, त्याचं महत्त्व बघूया. या अध्यायाचं जर पठण आपल्या घरात होत असेल, श्रवण होत असेल, आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल निघून जाईल. जर आपल्याला पितृदोष असेल, पितृदोषाचं देखील हळूहळू निवारण होईल. आर्थिक अडचणी असतील, कर्जबाजारी झाले असाल, नक्कीच त्यातून मार्ग निघायला मदत होईल.
नोकरी व्यवसायात प्रगती होण्यासाठी अठराव्या अध्यायाचं रोज पठण अवश्य करावं. घरातील एखादी व्यक्ती समजा दुर्धर आजारानं पीडित असेल किंवा कुठलीही आरोग्याची समस्या असेल, संकल्प करून किंवा संकल्प न करता आपण चौदाव्या अध्यायाचं पठण करा. नक्कीच आपली ही जी अडचण आहे तिचं निवारण होण्यास मदत होईल. संततीविषयक समस्या असेल किंवा आपल्या घरातील जे मुलं असतील त्यांचं शिक्षणात लक्ष लागत नसेल, त्यांची शैक्षणिक प्रगती होण्यासाठी, त्यांच्या करिअरसाठी देखील आपण अठराव्या अध्यायाचं पठण करू शकता. घरातील व्यक्तीचा समजा विवाह जमत नसेल किंवा पती पत्नीतील संबंध सुधारण्यासाठी घरात भांडणे वाद असतील, हे वाद मिटून घरात शांतता प्रस्थापित होण्यासाठी यापैकी कुठल्याही अध्यायाचं पठण आपण करा. मनोभावे जर आपण या अध्यायांचं पठण केलं, आपली कुठलीही मनोकामना असेल नक्की पूर्ण होईल, संकटांचं निवारण होईल, आपलं आपल्या कुटुंबाचं अपघाती अकाली मृत्यूपासून संरक्षण होईल, गंडांतर योग असेल तो देखील टळेल, शत्रुपीडा असेल किंवा कोर्ट कचेरीतील वाद असतील त्यामध्ये देखील आपल्याला यश मिळेल. एका वेळी आपण रोज चौदावा आणि अठरावा दोन्ही अध्यायांचं पठण करू शकता. कोणत्याही गुरुवारी आपण या सेवेला सुरुवात करू शकता. आता आपल्याला जर संकल्पयुक्त पठण करायचं असेल तर संकल्प कसा करायचा? ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार असाल त्या दिवशी स्नान करायचं, शुचिर्भूत व्हायचं, आपली देवपूजा वगैरे झाली, देवासमोर बसायचं. आपल्या घरात स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा फोटो असेल, या फोटोची पूजा करा आणि समजा ग्रंथ असेल, ग्रंथाचं पूजन करा. आपल्याला दररोज या अध्यायांचं पठण करायचं आहे. समजा ग्रंथाचं पावित्र्य जपण्यासाठी बाजारामध्ये आपल्याला या दोन्ही अध्यायांच्या छोट्या पोथी मिळतील, त्या पोथी आणल्या, त्यातून वाचन केलं तरी चालेल. गणपती बाप्पाचं स्मरण करायचं. आपल्याकडे जर गणपती बाप्पाची मूर्ती असेल, मूर्तीला स्नान घाला, चौरंगावरती तिची स्थापना करायची, गंधाक्षता फुलं व्हायची. कारण कुठलंही कार्य आपण ज्या वेळेला सुरुवात करतो गणपती बाप्पाच्या पूजनाने सुरुवात करायची, म्हणजे ते कार्य पूर्णत्वाला जातं. आणि त्यानंतर संकल्प करायचा. आपल्या उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्या, हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यावं, मनोमन दत्त महाराजांचं स्मरण करा आणि या अध्यायाचं वाचन आपण कुठल्या कारणासाठी करत आहोत, आपली मनोकामना बोलून दाखवा. किती दिवस करणार आहात, एकवीस दिवस, एक महिना किंवा सहा महिने, ते देखील बोलून दाखवायचं आणि माझ्याकडून ही सेवा करून घ्या अशी विनंती दत्त महाराजांना करायची. हातामधलं पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. हे पाणी नंतर आपण झाडांना घाला, तुळशीला घालू नका. गुरुवारी शक्य नसेल कुठल्याही दिवशी अशा पद्धतीनं संकल्प करून आपण वाचन सुरू करा. समजा आपल्याला नित्यसेवा म्हणून पठण करायचं असेल, अशा वेळेला संकल्प करू नका. अगदी कोणत्याही दिवशी आपण यापैकी कुठल्याही अध्यायाला वाचनाला सुरुवात करा. अगदी आज चौदावा अध्याय, उद्या अठरावा अध्याय अशा पद्धतीनं देखील आपण वाचन करू शकता. ज्यांना शक्य असेल त्यांनी सकाळी चौदावा, संध्याकाळी अठरावा किंवा एकाच वेळी दोन्ही अध्याय आपण वाचन करू शकता.
महत्त्वाचा नियम मी आपल्याला सांगितला आहे की ज्या दिवशी आपल्या घरामध्ये मांसाहार होईल त्या दिवशी मात्र आपण पोथीला स्पर्श करू नका, या अध्यायांचं वाचन करू नका. संकल्प करताना, मनोकामना बोलताना समजा आपल्या घरातील व्यक्ती असेल, पीडित असेल आजाराने, आपण तिच्यासाठी संकल्प करू शकतो. किंवा विवाह इच्छुक असेल, एखाद्याचा विवाह जमत नसेल, भाऊ असेल, बहीण असेल, त्यांच्यासाठी देखील आपण संकल्प करून आपण ही सेवा करू शकता. तर अशा पद्धतीनं ही प्रभावी सेवा गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय या अध्यायांचं पठण श्रवण आपण अवश्य करा. आपले अनुभव असतील मला नक्की कळवा. आपली काही शंका असेल नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.